नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी भाऊसाहेब पवार आपल्या सगळ्यांचं कृषीटेकमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज मी मंचरपेठ परिसरामध्ये असून हा परिसर सातगाव पठार हा परिसर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बटाट्यासाठी प्रसिद्ध आहे. इथलं भौगोलिक जमीन असेल, इथलं अनुकूल वातावरण बटाट्यासाठी अतिशय अनुकूल आहे आणि इथं पंजाबवरून बियाणं मागवलं जातं आणि ज्योती असेल किंवा पुखराज असेल अशा वेगवेगळ्या जातीचं इथं बटाटा उत्पादन घेतलं जातं. आणि विशेष करून ज्योती नावाचा बटाटा हा खाण्यासाठी वापरला जातो आणि पुखराज असेल किंवा इतर काही वरायटी आहेत त्या पेप्सीसारख्या कंपन्या किंवा अजून बालाजी वेपर्ससारख्या कंपन्या वेपर्ससाठी वापरतात. तर शेतकरी बंधूंनो, बटाटा शेती करत असताना ह्याच्यामध्ये विविध प्रकारच्या रोग आणि किडी येत असतात, पण सगळ्यात धोकादायक आणि डेंजर रोग म्हटलं तर व्हायरस येतो. तर आपल्या बटाटा शेतीमध्ये जर अशा प्रकारचा व्हायरस दिसला तर आपण अजिबात घाबरून जायचं नाही. आपल्याला दोन महत्त्वाची कामं करायची आहेत त्याच्यामध्ये. तर ज्या ठिकाणी अशी 5, 10, 20 झाडं दिसतील व्हायरसची, ते झाडं उपटून घ्यायचे आणि आपल्या बटाटा शेतीपासून दूर टाकायचे आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे व्हायरससाठी मार्केटमध्ये उपलब्ध असलेलं व्हायरससाठी रामबाण औषध कृषीटेकचं वायरोसेन आणायचं आहे. एकरी 250 ते 500 ग्रॅम वायरोसेन घ्यायचं आहे, 1 ते 2 लिटर ताक घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 4-5 लिंबू पिळायचे आहेत आणि रात्रभर भिजू घालायचं आहे आणि सकाळी सुती फडक्यातून ते गाळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये 1 लिटर पाण्यासाठी झिंकफर्ट 1 ग्रॅम, ग्रोस्टीम 1 मिली आणि निमिसाईड 2 मिली असं घ्यायचं आहे आणि त्याची चांगल्या प्रकारे फवारणी करायची आहे. आणि फवारणी करत असताना त्याच्यामध्ये औषधाची एफिशियन्सी वाढवण्यासाठी न्यूट्रास्पीड 1 लिटर पाण्यासाठी अर्धा मिली घ्यायचं आहे आणि चांगली फवारणी करायची आहे. अशा प्रकारे जर आपण 1 ते 2 फवारण्या केल्या तर व्हायरस नियंत्रण चांगल्या प्रकारे होईल. दिलेली माहिती कशी वाटली शेतकरी बंधूंनो खाली कमेंटमध्ये करा. तसेच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.